तर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही निवडणुका चोरण्याचं उत्तम उदाहरण आहे, असा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केलाय. महाराष्ट्रातील निवडणूक लोकशाहीच्या पायमल्लीची ब्लू प्रिंट असल्याचा दावा देखील राहुल गांधींनी केलाय. राहुल गांधींनी निवडणूक चोरल्याचे पाच टप्पे देखील सांगितले. निवडणूक आयुक्त नेमतानाच आयोग ताब्यात घेतला, मग खोटे मतदार घुसवले, त्यानंतर मतदानाची टक्केवारी फुगवली, भाजप जिंकण्याची गरज असलेल्या जागी बोगस मतदान करण्यात आलं आणि पाचवा टप्पा म्हणजे पुरावे लपवून ठेवले, असा आरोप राहुल गांधींनी केलाय. तर राहुल गांधींनी नेमकं काय म्हटलंय पाहूया. निवडणुका कशा चोराव्यात याचं महाराष्ट्र विधानसभा निवडणुका हे उदाहरण आहे. लोकशाहीची पायमल्ली कशी होते याची ब्लूप्रिंट म्हणजे दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुका. स्टेप वन, निवडणूक आयुक्तांच्या निवडीचा अधिकार असलेल्या पॅनलशी छेडछाड. स्टेप टू, मतदार याद्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट मतदार घुसवा. स्टेप थ्री, मतदानाची टक्केवारी फुगवून सांगा. स्टेप चार, भाजपला विजय आवश्यक असलेल्या ठिकाणीच सर्वाधिक बोगस मतदान करा. आणि स्टेप पाच, पुरावे लपवा. भाजप महाराष्ट्र जिंकण्यासाठी आटापिटा का करत होतं हे समजून घेणं कठीण नाही, पण लोकशाहीची पायमल्ली करून निवडणूक जिंकणं हे मॅच फिक्सिंग सारखंच उदाहरण आहे. फसवणूक करणारे जिंकू शकतात, पण यामुळे संस्थांना बाधा पोहोचते आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडतं. तर इंडियन एक्सप्रेससाठी लिहिलेल्या लेखामध्ये राहुल गांधी यांनी काय म्हटलंय पाहूया. माझं मत क्षुल्लक फसवेगिरीविषयी नाही, तर राष्ट्रीय संस्थांना ग्रासणाऱ्या घाऊक फसवेगिरीविषयी आहे. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालातील विचित्रपणा ढळढळीत होता. हेराफेरीचं प्रमाण भयावह होतं की त्यावर पांघरून घालण्याचे सर्व प्रयत्न झाल्यानंतरही आकडेवारी समोर आली. राज्यात एक लाख मतदान केंद्र, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची कामगिरी तिथं निराशाजनक राहिली. पंच्याऐंशी मतदारसंघातील सुमारे बारा हजार मतदान केंद्रांवरच या वाढीव मतदारांची संख्या सर्वाधिक राहिली. प्रत्येक मतदान केंद्रावर संध्याकाळी पाच नंतर आलेल्या मतदारांची संख्या सरासरी सहाशे एवढी आहे.
प्रत्येक मतदाराला मतदान करण्यासाठी एक मिनिट तरी लागतंच. या हिशोबानं मतदान दहा तास तरी सुरू ठेवावं लागलं असतं, पण तसं काही घडलंच नाही. त्यामुळे असा प्रश्न उपस्थित होतो की अतिरिक्त मतं कशी दिली गेली. कामठीमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक लाख छत्तीस हजार मतं मिळाली तर भाजपला एक लाख एकोणीस हजार. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला एक लाख चौतीस हजार मतं मिळाली, जी मागील निवडणुकीतील कामगिरीच्या आसपास होती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप एक लाख पंचाहत्तर हजार मतांवर पोहोचला. भाजपच्या मतांमध्ये छप्पन्न हजारांची वाढ झाली. दोन्ही निवडणुकांदरम्यानच्या काळात कामठीमध्ये पस्तीस हजार नवीन मतदारांची भर पडली. लोकसभेत मतदान न केलेले जवळजवळ सर्व मतदार पस्तीस हजार नवीन मतदार भाजपकडे आकर्षित झाले. यामागील कमळाकार चुंबक ओळखणं कठीण नाही.